इयत्ता पहिलीतील शिवन्या गायकवाड आपल्याला 3 अंकी संख्या वाचन करत आहे. हा, चला वाचा.
101, 204, 307, 402, 503, 608, 709, 801, 903, 115, 212, 310, 416, 517, 620, 718, 819, 914.
छान, व्हेरी गुड. तिच्यासाठी टाळ्या वाजवा रे. इयत्ता पहिलीतील समर्थ ओंबासे आपल्याला 3 अंकी संख्येचं वाचन करतोय बघा. हा, वाच.
101, 204, 307, 402, 503, 608, 709, 801, 903.
पुढे. 100. हा.
115, 212, 310, 416, 517, 620, 718,
800.
819, 914.
हा. शाबास, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे सगळेजण. इयत्ता पहिलीतील राजवीर वाघमोडे आपल्याला 3 अंकी संख्येचं वाचन करून दाखवत आहे. चला वाचा.
101, 204, 307, 402, 503, 608, 709, 801, 906.
3. हा, परत वाच. 903.
903.
हा.
112, 115, 212, 310, 416,
बरोबर.
517.
छान.
620, 718.
छान.
819.
Very good.
914.
शाबास, टाळ्या वाजवा रे. आता पहिलीतील केदार जगदाळे आपल्याला 3 अंकी संख्या वाचून दाखवतोय. चल केदार, वाचून दाखव.
320, 412, 814, 621, 715.
15 आहे का ते? नीट वाच.
625.
शाबास.
830, 925.
ए.
915, 717.
हां, पुढे.
431, 513, 513, 611, 722, 814.
14 नाही, परत प्रयत्न कर.
824.
शाबास.
918.
शाबास.
715.
15 आहे का? परत एकदा बघ.
750.
शाबास. टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. आता पहिलीतील शरण्या मडके आपल्याला 3 अंकी अक्षरी संख्या वाचून दाखवती. चला शरण्या, वाचा पहिल्यापासून मोठ्या आवाजात.
101, 204, 307, 402, 506.
6 आहे का ते?
3.
हां.
708, 709, 801, 903, 115.
शाबास.
100
दो.
200, 212, 310, 416, 517.
शाबास, बरोबर आहे, वाच. 600.
720.
शाबास.
718.
शाबास, व्हेरी गुड.
819.
छान.
400.
ए, 4 आहे का ते?
900, 914.
शाबास. टाळ्या वाजवा रे शरण्यासाठी. इधर दे. Very nice. काय टाळ्या. इयत्ता पहिलीमधील अनन्या सुळे आपल्याला 3 अंकी अक्षरी संख्या वाचन करून दाखवते. चला वाचा मोठ्या आवाजात.
101, 204, 306.
शाबास.
401, 2, 503, 608, 709, 801, 903, 115, 112.
100 आहे का? वाच.
212.
शाबास.
310. 416. 416, 517.
छान.
700.
700 आहे का ते? किती आहे?
600.
हां.
620.
हां.
718, 819, 914.
छान. सगळ्यांनी अनन्यासाठी टाळ्या वाजवा रे मोठ्या आवाजात. इयत्ता पहिलीतील शौर्य आपल्याला वाचून दाखवतोय. शौर्य खताळ, वाचा चला.
320.
हां.
412, 514, 721, 725.
बरोबर, छान, व्हेरी गुड.
830, 915, 700.
700.
717.
छान, व्हेरी गुड.
421.
31.
31.
बघा, नीट विचार कर.
513.
हां, व्हेरी गुड. इयत्ता पहिलीतील स्वराज झिमल आपल्याला 3 अंकी संख्येचं वाचन करून दाखवते. चला करा.
101, 204, 307, 402, 503, 608, 709, 801, 903, 115, 212, 310.
इयत्ता पहिलीतील महिक राठोड आपल्याला 3 अंकी संख्या वाचन करून दाखवते. चला महिक, वाचन करा.
320, 400, 412, 514, 621, 715.
15 परत वाच.
725, 830, 915.
बरोबर.
बरोबर आहे.
700.
700.
717.
छान, व्हेरी गुड.
431, 531.
ए, 500.
513.
बरोबर, छान.
611.
हां.
722, 824, 928.
ए, परत 900.
900, 918, 750.
छान, व्हेरी गुड. सगळ्यांनी तिच्यासाठी टाळ्या वाजवा रे महिकसाठी. इयत्ता पहिलीतील गायत्री खताळ आपल्याला 3 अंकी संख्येचं वाचन करून दाखवत आहे. चला गायत्री, वाचन करा.
101, 204, 307, 402, 506.
506 नाही, परत बघ वर. 500, 500ची लाईन. हा.
506.
6 नाही येते.
503, 708, 709, 801, 903, 115, 212, 110, 416, 517, 720, 718, 819, 914.
चला गायत्रीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा रे. छान, व्हेरी गुड. पहिलीतील अन्वी शेलार आपल्याला 3 अंकी संख्या वाचून दाखवत आहे. चला अन्वी, वाचा.
101, 204.
बरोबर आहे.
307.
बरोबर आहे.
402, 503, 608, 709, 801, 903, 115.
शाब्बास.
212.
बरोबर.
310.
हां.